नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे आपल्यासाठी मोहरीची भाजी. म्हणजेच कोणी राही म्हणतात, कोणी तिखी म्हणतात, कोणी मोहरी, कोणी सरसो. तर ही बघा, मी घरीच लावलेली भाजी आहे. छान अशी भाजी झाली आहे आपल्या इथं. मस्तपैकी मी अशी पानं तोडून घेणार आहे. छान अशी फ्रेश फ्रेश भाजी. ही बघा, मस्त अशी भाजी आमची इथे तयार आहे. या प्रकारे आपण सर्व भाजी तोडून घेऊया. ही बघा, आपली मोहरीची भाजी स्वच्छ अशी मी तोडून धुवून घेतली आहे. हिला आपण बारीक चिरून घेऊया. हिला बारीक चिरून घेऊया आपण. या भाजीची चव खूप छान लागते आणि बिलकुल आपली भाजी ताजी आहे. या प्रकारे आपण सर्व भाजी चिरून घेऊया. आपण गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया आपण एक गडवा पाणी. याला एक उकड काढून घ्यायची आहे. यावर ठेवूया आपण झाकण. याला पाच मिनिटं उकळू देऊया. हे बघा, त्यासाठी लागणार आहे मी घेतले आहे सात मिरची, सुकी मिरची, एक टोमॅटो, तीन मीडियम आकाराचे कांदे आणि पाच लसूण पाकळ्या. तर चला आपण कांदा मिरची कापून घेऊया. चला आपण टोमॅटो कापून घेऊया पहिले. पंजाब साईडला ह्या भाजीला बारीक करून करतात मिक्सरमधून, पण मला तशी भाजी आवडत नाही, त्यामुळं मी अशीच भाजी बनवणार आहे, सिंपल आणि मस्त. हे बघा, आपला टोमॅटो कापून झाला आहे. आपण कापून घेऊया आता कांदा. यासोबत मक्याची भाकरी फार छान लागते. ही भाजी गरम असते आणि खायला खूप सुंदर लागते. ज्याला थंड वात वगैरे असेल त्याने उष्ण राहते ही भाजी, त्यामुळं खाऊ शकते. या प्रकारे आपण तीनही कांदे कापून घेऊया. ही बघा, आपली भाजी उकळून झाली आहे. आपण गॅस बंद करून देऊया. या भाजीला गाळून पिळून घ्यायची आपल्याला. आपण लसूण पाकळ्या कापून घेऊया. हे बघा, एकाचे दोन केले मी फक्त, खूप बारीक नको. मिरची आपण तोडून घेऊया. या प्रकारे सर्व मिरच्या तोडून घेऊया. एक चाळणी घेतली, त्याच्या खाली एक छोटं पातेलं घेतलं, त्यात हे पाणी गाळून घ्यायचे आपल्याला.
व याला घट्ट पिळून घ्यायचे. थोडं थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण कांदा मिरची फोडणीला घालूया. आपण गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया आपण चम्मच तेल. टाकलाय दीड चम्मच तेल. आपण थोडं तेल गरम होऊ देऊया. यात टाकूया आपण थोडं जिरं. यात टाकूया आपण चिरलेला कांदा. यात टाकूया आपण बारीक चिरलेला लसूण. याला छान लाल होईस्तोवर परतून घेऊया. तोपर्यंत आता आपण या भाजीतलं पाणी पिळून घेऊया. हे बघा, घट्ट असं पिळून घेतलं. हिला खुली करून घेऊया भाजीला. छान हिरवीगार अशी भाजी झाली आहे आपली. हे बघा, पूर्ण पाणी काढून घेतलंय. आपला कांदा लाल होत आलाय. यात टाकूया आपण आता सुकी मिरची. थोडं होऊ देऊया. हे बघा, आपला कांदा छान लाल झालाय. यात टाकूया आपण कापलेला टमाटर. थोडं परतून घेऊया. यात टाकूया किंचित अशी हळद.
व चवीनुसार मीठ. मी घेतलं एक चमच मीठ. आणि हे आपलं टोमॅटो झालाय, यात टाकूया आपण वाफवून घेतलेली सरसोची भाजी किंवा मोहरीची भाजी. सरसो कोणी राई म्हणतायत, कोणी याला तिखी पण म्हणतात, कोणी मोहरी. तर ही बघा आपली खमंग अशी भाजी मस्तपैकी झाली आहे तयार. बस हिला दोन मिनिटं होऊ देऊया व गॅस बंद करून देऊया. मी बनवली आहे भाकर मस्त ज्वारीची, त्यावर टाकून घेऊया आपण भाजी. बघा आपली मस्त अशी मोहरीची भाजी तयार आहे. बघा आपली जेवणासाठी भाजी तयार झाली आहे. मस्तपैकी आपण जेवण करूया. चला या सर्वांनी जेवायला. ही बघा, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.